आणि याकरिता आम्ही न्याय मागण्याकरिता कायदेशीररित्या जेव्हा जिल्हा भूमी अधीक्षक कार्यालयामध्ये गेलो, तिथे अपील दाखल केले, तर तिथे अजून एक वेगळाच प्रकार आमच्यासाठी वाढून ठेवलेला होता. यानंतर आम्ही जेव्हा त्या अंजनगाव सुर्जी येथे जे वारसा नोंदीच्या अनुषंगाने जे घोटाळे करण्यात आले होते किंवा जे चुकीच्या फेरफार नोंद घेण्यात आल्या होत्या त्याचवरती आक्षेप घेत आम्ही जिल्हा भूमी अधीक्षक कार्यालय येथे आलो. 2022मध्ये आम्हाला सर्व कागदपत्र अंजनगाव सुर्जी येथून मिळाले होते. म्हणजे 17पासून 2022पर्यंत आमचा स्ट्रगल अंजनगावला झाला. 2022ला जेव्हा आम्ही त्यांच्या खूप मागे लागलो तेव्हा आम्हाला कागदपत्र मिळाले आणि त्यातही बरेचसे डॉक्युमेंटेशन गायब होतं कार्यालयाच्या रेकॉर्डमधून. त्यानंतर जेव्हा आम्ही जिल्हा भूमी अधीक्षक साहेबांकडे आमचं अपील दाखल केलं 8 ऑगस्ट 2022 रोजी, त्याच्यानंतर परत एकदा जिल्हा भूमी अधीक्षक कार्यालय अमरावती येथून आमचे सचिन जगदीश संगई, विशाखा सुमंत संगई आणि अजून काही इतर 9 लोक आणि दुसरं एक प्रकरण होतं महसूल प्रकरण, ज्याच्यामध्ये अंजनगाव सुर्जीतील एक प्रसिद्ध भूमाफिया हरेश दुर्लभजी छाटबार याच्या विरुद्ध आमचं अपील होतं फेरफार क्रमांक 1082 करिता. हे दोन्ही प्रकरणं त्या कार्यालयातनं संपूर्ण दस्तावेजासहित गायब करण्यात आले, कार्यालयाच्या रेकॉर्डवरनं गहाळ करण्यात आले. आम्ही जेव्हा वारंवार विचारलं की आमचं अपील कधी लागणार आहे, आमचं अपील कधी लागणार आहे, तिथे कार्यालयामध्ये जे रवींद्र पांडुरंग भुसकटे नामक व्यक्ती आहे त्या कर्मचाऱ्याला आम्ही वारंवार विचारणा करायचो आणि तो आम्हाला सांगायचा की मॅडम तुमचे कागदपत्र हरवले आहेत, आम्ही काही करू शकत नाही. मग आता परत काय करायचं, परत RTIचा सहारा, परत RTI through आम्ही एक अर्ज केला जुलै 2022मध्ये की एकंदर 2022पासून तर 2023 जुलैपर्यंत किती प्रकरणं कार्यालयात अपीलकरिता दाखल करण्यात आले. मग ज्या वेळेला असा अर्ज दाखल करण्यात आला त्यावेळेला त्यांनी आम्हाला फोन करून सांगितलं की मॅडम पत्र तर दिलंच माहितीच्या अधिकारात की किती प्रकरणं लागले, त्यामध्ये आमचं नाव नव्हतंच, कारण आम्ही 8 ऑगस्ट 2022ला सदर प्रकरण दाखल केलं होतं, ते रेकॉर्डला दिसलेलंच नाही की प्रकरण दाखल करण्यात आलं आहे. म्हणजे त्याची दखल किंवा नोंदसुद्धा संबंधित जिल्हा भूमी अधीक्षक कार्यालयाने प्रकरण दाखल केल्यावर केली नव्हती. त्यांचं एक रजिस्टर असतं, त्या रजिस्टरमध्ये त्या प्रकरणाची नोंद केलेली नव्हती. माहिती अधिकाराचा धसका म्हणा किंवा काय, तर नाईलाजानी त्यांनी ऑगस्ट 2023मध्ये आमचं प्रकरण कार्यालयामध्ये कार्यवाहीसाठी दाखल करून घेतलं. त्याच दरम्यान तिथे असणारे जे जिल्हा भूमी अधीक्षक होते श्रीकांत मुंडे यांची बदली झाली आणि त्यांच्या जागेवर महेश महादेव शिंदे नावाचा व्यक्ती जिल्हा भूमी अधीक्षक म्हणून नाशिकवरून अमरावती येथे सदर पदावरती कार्यरत झाले. त्यानंतर त्याची अपील सुनावणी चालू झाली साधारणतः जून 2024पासनं.
जून 2024 पासून तर आतापर्यंत ऑगस्ट 2025 पर्यंत संबंधित असणाऱ्या जिल्हा भूमी अधीक्षक साहेबांनी आम्हाला एकही वेळा आमचं म्हणणं लेखी अथवा तोंडी मांडण्याची संधी आम्हाला दिलेली नाही. आम्ही जे कागद त्यांना द्यायचो तेही ते स्वीकारत नव्हते. प्रत्येक वेळी एकच उत्तर देत होते, मॅडम तुमचं अपील तुम्ही दाखल केलं आहे, समोरच्याला उत्तर देऊ द्या, समोरच्याला बोलू द्या, त्याच्यानंतर तुम्ही सांगा काय म्हणायचं आहे. आणि यापूर्वी केवळ आमचेच नाही तर त्यांनी असे अनेक महसूल प्रकरणं त्या कार्यालयात निकाली काढलेले आहेत की ज्याच्यामध्ये समोरच्या पार्टीला त्यांनी बोलूच दिलेलं नाही आणि ते बाकायदा त्या आदेशामध्ये नमूद करतात की समोरच्या पार्टीनी आपला जबाब दाखल केला नाही, वारंवार संधी देऊनही. जेव्हा आम्ही त्यांनी दिलेल्या निकालांची पडताळणी केली तेव्हा आमच्या असं लक्षात आलं की हे लोक समोरच्या गैर अर्ज जे अपिलार्थी आहेत त्यांना बोलूच देत नाही, हे फक्त त्यांच्या मर्जीतल्याच लोकांना आपल्यासमोर बोलू देतात. अशा पद्धतीने जेव्हा 16 एप्रिल तारीख आली, 16 एप्रिल 2025 याच दरम्यान अंजनगाव सुर्जी येथे आम्हाला 8 एप्रिल 2025 रोजी या प्रकरणामध्ये बनलेल्या बनावट मृत्यूपत्र आणि इतर कागदपत्रांचा पूर्णतः सर्टिफाईड कॉपीज मिळाल्या कार्यालयाकडून अधिकृतरित्या, की जे आम्हाला 2018 पासून तर 2025 पर्यंत सातत्याने सांगण्यात आलं की कार्यालयातून सदर कागदपत्र गहाळ आहेत. मग आम्ही 16 एप्रिल रोजी जो युक्तिवाद समोरच्या गैर अपिलार्थींनी दिला त्याच्यावरती दिनांक 30 जुलै 2025 रोजी आक्षेप घेतला व त्यांना परत सांगितलं की सर, यामध्ये अंजनाबाई येसू संगई यांचे मृत्यूपत्र नाही आहे, त्यासोबतच श्रीमती सुलक्षणाबाई शांतिकुमार चौरे यांचे देखील हक्कसोड प्रमाणपत्र नाही आहे. श्री शांती संगई येसू संगई यांचं जे मृत्यूपत्र लागलेलं आहे ते 2009 साली लागलेल्या रेकॉर्डला वेगळं आहे, फेरफार क्रमांक 3639 करिता, आणि जे 1999 साली जे मृत्यूपत्र त्याच व्यक्तीचं त्याच ज्यांनी आपल्या नावावरती होण्याकरिता 2009 मध्ये वापरलं सुमंत कुशालचंद्र संगई याच नावाच्या इस्मानी जे 2009 मध्ये 1999 साली जे शांती संगई यांचं जे मृत्यूपत्र वापरलं, हे दोन्ही मृत्यूपत्र वेगवेगळे आहेत आणि याच्या लिखावटी वेगवेगळी आहे. त्यानंतर याच्यामध्ये जो शेवटचा मजकूर जो ॲड करण्यात आला पहिल्या पानावरती तो 1999 साली रेकॉर्डवर लावलेल्या मृत्यूपत्रामध्ये तुमच्या सर्टिफाईड कॉपीजमध्ये दिसत नाही. त्यानंतर अजून आम्ही त्यांना परत सांगण्याचा प्रयत्न केला की सर, सदर मृत्यूपत्राच्या साक्षीदाराच्या जागेवरती सुद्धा नावाच्या तिथे खाडाखोड दिसते, हाताने लाईन्स मारलेल्या दिसत आहेत आणि मृत्यूपत्रावरती हाताने खाडातोड करणे, जास्तीचा मजकूर लिहिणे हे फौजदारी स्वरूपाचे गुन्हे आहेत. त्यानंतर आम्ही त्यांना तेही विनंती केली की त्या ज्या मृत्यू जी 1082 करिता जी स्वयंसूची होती, स्वयंसूची म्हणजे त्या फेरफाराचा एक पूर्ण जन्मकुंडली असते की त्या फेरफार करण्याकरता संबंधित कार्यालयात कुठले कुठले दस्तावेज लावण्यात आले, कोणत्या दस्तावेजा आधारे ती खरेदी विक्री करण्यात आली, किती वारस चढण्यात आले किंवा कोणाच्या नावाने ती जागा कशी करण्यात आली. 1082ची जी स्वयंसूची 2020 पासून तर 2025 पर्यंत आम्हाला सातत्याने लिहून देत होते भूमी अभिलेख अंजनगाववाले की आमच्या कार्यालयात ही स्वयंसूची उपलब्ध नाही, शोध घेतला असता आढळून येत नाही. ती 8 एप्रिल 2025 रोजी शेवटी आम्हाला अथक प्रयत्नानंतर सापडली आणि त्याकरताही आम्हाला परत 8 एप्रिल 2025 रोजी देखील त्या अंजनगाव सुर्जीचे जे कार्यालय सहाय्यक म्हणून आहेत गजानन सहारे यांनी, महसूल सहाय्यक म्हणून जे आहेत त्यांनी त्याही दिवशी मला परत धमक्या दिल्या की मॅडम तुम्ही शासकीय कामात व्यत्यय आणतात. त्यानंतर अजून परत धमकी दिली की मी SP साहेबांना तो कॉल करेल. परत अजून त्यानंतर धमकी दिली की मी तहसीलदार मॅडमला कॉल करेल, तुम्ही शासकीय कामात अडथळा आणता. मी त्यांना म्हटलं सर तुम्ही मला माझ्यावर कार्यवाही करू शकता, परंतु मी 5 जानेवारी रोजी अर्ज दिलेला आहे आणि आज एप्रिल 4 महिने झाले तरी मला माझे कागदपत्र मिळाले नाही आणि तुम्ही 31 डिसेंबरलाच ते जिल्हा भूमी अधीक्षक साहेबांसमोर सादर केलेले आहेत. आज मला माझे कागदपत्र तुम्ही सर्टिफाईड करून द्या. परंतु त्यांनी परत धमक्या दिल्या. मग त्यावेळेला मला परत नाईलाजाने अंजनगाव सुर्जीच्या पोलीस स्टेशनमधनं मदत मागावी लागली की साहेब मला धमक्या देत आहेत आणि तो प्रकार पूर्णतः आपल्याकडे पण अजूनही व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे. त्यानंतर त्यांनी घाबरून म्हणा किंवा पोलिसांना किंवा कारण ते पूर्ण प्रकरणच फ्रॉड असल्यामुळे त्यांनी ते देऊन दिलं त्या दिवशी. आणि त्याच्यानंतर जवळपास मला वाटतं 10-12 एप्रिलला आम्हाला काहीतरी त्या कॉपीज हातात मिळाल्या सर्टिफाईड करून, म्हणजे प्रमाणित करून. त्याच्यानंतर 30 जुलै रोजी आम्ही ज्या दिवशी भूमी अभिलेख कार्यालयामध्ये आमची अपीलची सुनावणी चालू होती त्या दिवशी आम्ही महेश शिंदे सरांना वारंवार विनंती करत होतो की सर याची तुम्ही दखल घ्या आणि कागदपत्र स्वतःच्या डोळ्यांनी बघा. परंतु त्या दिवशी 30 तारखेला विषय असा झाला की 30 तारखेला सकाळी जेव्हा आमची 12:30 वाजता सुनावणी होती, मला जी वेळ दिलेली होती 12:30 वाजताची, त्यावेळी जिल्हा भूमी अधीक्षक साहेब होते राज्य माहिती आयुक्तांच्या कार्यालयामध्ये. त्यामुळे कार्यालयातील परत तोच व्यक्ती रवींद्र पांडुरंग भुसकटे यांनी आम्हाला सांगितलं की साहेब आज इन्फॉर्मेशन कमिशनर सरांच्या ऑफिसला आहेत, भातकुली तहसीलला आहेत, त्यामुळे आजचे प्रकरण होणार नाही, तुम्ही घरी जा. यानंतर मी घरी जायला निघाली आणि माझं काही काम होतं, त्या कामासाठी मी कोर्टामध्ये गेलेली स्वतःचे. तर त्या कोर्टामध्ये असताना जवळपास 1:47 रवींद्र पांडुरंग भुसकटे नावाच्या इस्मानी मला फोन करून बोलवून घेतले की सर तुम्हाला बोलवतायत, तुम्ही ऑफिसमध्ये या, सर अपीलची सुनावणी तुमच्या घेता म्हणतायत.
आता सरांनी म्हटल्यावरती त्यांचा फोन आला. त्यानंतर मी कोर्टातलं माझं काम केलं. एक साधारणतः 15 मिनिटांनी 2:15 वाजताच्या सुमारास मी त्या ऑफिसमध्ये गेली, भुसकुटे यांनी फोन केलेला असल्यामुळे. त्या ऑफिसमध्ये जेव्हा आम्ही अपीलची सुनावणी चालू होती तेव्हा कळलं की त्या कार्यालयात इतर कुठलेही नागरिक उपस्थित नाही, केवळ त्या समोरच्या जो व्यक्ती आहे गैरअपिलार्थी त्याचे काही वकील आणि त्याच्यानंतर जिल्हा भूमी अधीक्षक साहेबांच्या मर्जीतले 1-2 लोक आणि कार्यालयीन कर्मचारी या व्यतिरिक्त तिथे एकही सामान्य नागरिक नव्हता.
अस्वीकरण. City News Channel वर राजकीय, सामाजिक, धार्मिक कार्यकर्ते, प्रशासकीय अधिकारी, कर्मचारी किंवा कोणत्याही व्यक्तीने व्यक्त केलेले विचार अथवा माहिती ही त्यांची वैयक्तिक मते आहेत. त्या मतांशी City News Channel ची सहमती असणे आवश्यक नाही.